वृषभ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर राशी स्वामी चमत्कारमध्ये, जिथे आम्ही सांगतो तुमचं भविष्य बदलवणाऱ्या त्या खऱ्या आणि रहस्यमय घटनांची सत्यता. आज आपण बोलणार आहोत वृषभ राशीबद्दल, कारण नोव्हेंबर ते डिसेंबर 2025 हा काळ तुमच्या जीवनात एक नवा अध्याय उघडणार आहे. होय, या काळात घडणार आहेत 10 अशा रहस्यमय घटना ज्या तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. काही घटना तुम्हाला थक्क करतील, तर काही घाबरवतील, तर काही तुम्हाला नव्या उंचीवर नेतील. हा काळ तुमच्यासाठी निर्णायक ठरणार आहे, कारण नियती आता तुमचं नवं पान लिहिण्याच्या तयारीत आहे. तुमचं भाग्य, प्रेम, करिअर आणि धन सर्व काही नव्याने घडणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक घटनेत लपलेलं आहे तुमच्या जीवनाचं पुढचं रहस्य. वृषभ राशीच्या जातकांनो, 2025चा शेवटचा काळ हा तुमच्यासाठी फक्त एक महिना किंवा 2 महिने नाही, तर आयुष्य बदलवणारा काळ ठरणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझे आयुष्य बदलणार आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. त्याप्रमाणे शांत समुद्रात अचानक प्रचंड वादळ उठतं, तसंच तुमच्या आयुष्यातही काही घटनांचा प्रवाह सुरू होणार आहे. अनेक महिन्यांपासून अडकलेल्या गोष्टींना गती मिळेल, काही संबंधांचा शेवट होईल आणि काही नवीन नाती आयुष्य बदलून टाकतील. हा काळ तुम्हाला तुमच्या कर्माचं खरं फळ दाखवणार आहे. या दिवसांमध्ये निर्णय घेताना तुम्ही भावनेपेक्षा अनुभवावर चाललात तर नशीब तुमच्याशी हात मिळवणी करेल, कारण 2025च्या शेवटच्या दिवसात विश्व तुमच्यासाठी नवीन पान लिहित आहे. आता जे होणार आहे ते पूर्वी कधीच घडलं नाही. पहिली रहस्यमय घटना आहे करिअरमध्ये अनपेक्षित बदल. ज्यांनी अनेक दिवसांपासून नोकरीत ताण सहन केला आहे त्यांच्यासाठी अचानक एक दरवाजा उघडेल. ज्या संधी तुम्ही हरवल्या असं वाटत होतं त्या पुन्हा तुमच्यासमोर येतील. परंतु हा बदल सुखद आणि आव्हानात्मक दोन्ही असेल. तुम्हाला स्वतःच्या क्षमतेची परीक्षा द्यावी लागेल. अनेक वृषभ राशींचे लोक या काळात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करतील आणि त्यात यश मिळवतील. पण लक्षात ठेवा, घाई करू नका, विचारपूर्वक पाऊल टाका, कारण ही पहिली घटना तुमच्या आयुष्याचं दिशा बदलू शकते. नोकरी गमावणं म्हणजे शेवट नव्हे, तर ती नवी सुरुवात ठरू शकते. दुसरी घटना, आर्थिक नशिबाचं महापरिवर्तन. ज्यांनी वर्षभर कष्ट केले त्यांना आता त्याचं फळ मिळणार आहे. काही जणांना अचानक धनप्राप्ती होईल, तर काही जणांना जुने देणे वसूल होईल. आणि याच काळात पैशांबाबतचा चुकीचा निर्णय तुमचं नुकसानही करू शकतो.
त्यामुळे जपून गुंतवणूक करा. भावनेपेक्षा योजनाशीलता ठेवा. या काळात केलेला प्रत्येक आर्थिक निर्णय तुमचं 2026 ठरवू शकतो. धन येईल, पण त्याच्यासोबत येईल एक परीक्षा. तिसरी घटना आहे नात्यांमध्ये उलथापालथ. काही नात्यांमधील गैरसमज मिटतील तर काही नाती तुटतील, पण जे काही होईल ते तुमच्या भल्यासाठीच असेल. वृषभ राशींचे लोक नेहमीच भावनिक असतात, पण या काळात थोडं कठोर व्हावं लागेल. कोणावर आंधळा विश्वास ठेवू नका. तुमचं मन जे सांगतंय ते ऐका, पण निर्णय बुद्धीने घ्या. कधी कधी तुटलेलं नातंही नवीन प्रकाश देऊन जातं. चौथी घटना, आरोग्यात बदल. गेल्या काही महिन्यांपासून शरीर थकल्यासारखं, मन उदास होतं का? आता त्यावर बदल जाणवेल. पण जर तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष केलं तर छोटी समस्या देखील मोठ्या आजाराचं रूप घेऊ शकते. संतुलित आहार, व्यायाम आणि मनशांती या तीन गोष्टी तुमचं आरोग्य स्थिर ठेवतील. तुमचं शरीरच तुमचं मंदिर आहे, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. पाचवी घटना, आध्यात्मिक जागृती. काही घटनांमुळे तुम्ही आतून हादरलाल, पण त्यातून तुम्हाला आत्मविश्वास आणि श्रद्धेचा खरा अर्थ कळेल. ज्ञान, प्रार्थना आणि एकांत हे या काळात तुमचे खरे मित्र ठरतील. हेच तुम्हाला पुढच्या टप्प्याकडे नेतील. जेव्हा जग शांत होतं तेव्हा आत्मा बोलू लागतो. सहावी घटना, जुने मित्र आणि शत्रू पुन्हा समोर येतील. त्यातील काही जण तुम्हाला साथ देतील, काही जण तुमच्या विरोधात बोलतील. पण या सगळ्यात तुम्ही स्वतःचा मार्ग हरवू नका. कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणाला दूर ठेवायचं हे तुमचं निरीक्षण ठरवेल. सगळे तुमच्यासोबत नाहीत, काही जण फक्त तुमचं रहस्य जाणून घ्यायला आलेत, हे कायम लक्षात ठेवा. सातवी घटना, प्रवास आणि स्थलांतर. काही वृषभ राशींचे लोक नवीन ठिकाणी जातील, नवीन घर किंवा शहरात स्थायिक होतील. हा बदल तुमच्या करिअर आणि नशिबासाठी शुभ ठरेल, पण प्रवासात अनपेक्षित अडचणी येऊ शकतात, त्यामुळे तयारी ठेवा. नवीन ठिकाण म्हणजे नवीन शक्यता. आठवी घटना आहे, प्रेमात परत एकदा आशा जागेल. ज्या नात्याला तुम्ही संपलं असं मानत होतात त्यात पुन्हा प्रकाश पडेल. एक फोन, एक संदेश किंवा एक भेट आणि तुमचं मन पुन्हा हसवेल. पण यावेळी भावनांवर नियंत्रण ठेवा. जुन्या चुका पुन्हा करू नका. कधीकधी जुना अध्याय पुन्हा उघडला की कथा नव्याने लिहिली जाते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष नक्की करा. नववी घटना, आत्मविश्वासात वाढ. 2025च्या अखेरीस तुम्हाला जाणवेल की तुम्ही किती बदललात.
जे काम पूर्वी अशक्य वाटत होतं ते आता सहज जमू लागेल. तुमच्यात एक वेगळी चमक निर्माण होईल आणि लोक ते ओळखतील. तुमचं नशीब बदलत नाही, बदलते ती तुमची दृष्टी. दहावी घटना आहे, नवा अध्याय सुरू होतो. डिसेंबरचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी सर्वात खास ठरेल. या काळात घेतलेले निर्णय पुढची 5 वर्ष ठरवतील. त्यामुळे विचारपूर्वक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हा काळ आहे नवीन तुमचं स्वागत करण्याचा. शेवटचा अर्थ नेहमी संपणं नसतो, कधी कधी तो सुरुवातही असतो. आता या सर्व घटनांमागे एक समान धागा आहे, कर्म. तुम्ही गेल्या काळात जे काही केलं त्याचं फळ आता मिळणार आहे. काहींसाठी ते वरदान असेल तर काहींसाठी परीक्षा. पण कोणत्याही परिस्थितीत घाबरू नका. प्रत्येक अनुभवात एक शिकवण ही दडलेली असते, हे लक्षात ठेवा. नशीब लिहिण्याची आता वेळ आली आहे, पण पेन तुमच्याच हातात आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आता तुमच्या कुंडलीत नवीन ऊर्जा आणत आहे. या ऊर्जेचा योग्य वापर केला तर आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात सुधारणा होईल. पण अति उत्साह आणि आळस दोन्हीही टाळा. हा काळ आहे कर्मयोगाचा. जो स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवतो त्याचं नशीब कधीही हरत नाही. परिवारामध्ये काही नवी जबाबदाऱ्या येतील, कुटुंबातील मतभेद कमी होतील, पण संयमाची कसोटी लागेल. ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद या काळात तुमचा ढाल ठरेल. त्यांच्या सल्ल्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ज्येष्ठांचं एक वाक्य कधीकधी 100 निर्णयांपेक्षा जास्त महत्त्वाचं ठरतं, हे लक्षात ठेवा. नवीन ओळखी, नवीन संधी आणि नवीन स्वप्न हे 3 शब्द आता तुमचं 2026 ठरवतील. ही वेळ आहे धैर्याने पुढे जाण्याची. अडचणी येतीलच, पण त्या तुम्हाला मजबूत बनवण्यासाठीच येतात. प्रत्येक आव्हान म्हणजे लपलेली संधी असते. ही वृषभ राशींचे लोक या काळात त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतील. तो करिअर, नातं किंवा स्वतःचं उद्दिष्ट असू शकतं. पण निर्णय घेताना शांत मन ठेवा. घाईत घेतलेला निर्णय नशिबाचा खेळ बनतो. शांत मन हेच सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. या महिन्याच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की तुमचं नशीब तुम्हीच बदललं आहे. कोणी जादू केली नाही, कोणी चमत्कार घडवला नाही, ते तुम्हीच होता. हा अनुभव तुम्हाला पुढच्या प्रत्येक लढाईसाठी तयार करेल. तुम्हीच तुमच्या कहाणीचे लेखक आहात. विश्व आता तुमच्याकडे पाहतंय. तुमचं मन जे मागेल ते आता साकार होऊ शकतं. म्हणूनच तुम्ही आता जे काही मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती मागा.
सर्व काही तुम्हाला मिळेल, फक्त विश्वास ठेवा. पण त्यासाठी श्रद्धा, संयम आणि कृती या 3 गोष्टी लागतील. फक्त विचार करून काही मिळत नाही, कृती केल्याशिवाय परिणाम मिळत नाही. इच्छा आणि कृती यातला फरकच यश आणि अपयश ठरवतो. वर्षाचा शेवट म्हणजे संपणं नव्हे, तर नवीन दिशेने चालण्याची सुरुवात आहे. 2025च्या या शेवटच्या दिवसांना मनापासून जपा, कारण हेच दिवस तुमचं पुढचं भविष्य ठरवतील. प्रत्येक क्षण अर्थपूर्ण बनवा. शेवटचं पान लिहून झालं तरी पुस्तक संपत नाही, नवं प्रकरण सुरू होतं. वृषभ राशीच्या जातकांनो, हे शेवटचे दिवस तुम्हाला हादरवतील, विचार करायला लावतील आणि शेवटी बदलवून टाकतील. तुमचं नशीब खरंच लिहिण्याची वेळ आली आहे. विश्वाने तुमच्यासाठी सर्व दारं उघडली आहेत. आता फक्त तुम्हाला चालायला सुरुवात करायची आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मन बदलतं तेव्हा नशीबही बदलतं. या होत्या त्या 10 रहस्यमय घटना ज्या वृषभ राशीच्या जातकांच्या जीवनात नोव्हेंबर ते डिसेंबर 2025च्या दरम्यान घडणार आहेत. हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की कधीकधी नशीब थांबतं पण हरवत नाही. जर या घटनांपैकी कुठलीही घटना तुमच्या जीवनाशी जुळते तर ते कमेंटमध्ये नक्की लिहा. मी तयार आहे माझं नवीन नशीब लिहायला, कारण तुमचं प्रत्येक कमेंट म्हणजे तुमच्या ऊर्जा बदलण्याची सुरुवात आहे. आणि हो, जर तुम्हाला ही भविष्यवाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढच्या राशींचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर लक्षात ठेवा, नशीब तुमचं असतं पण दिशा तुम्हालाच ठरवायची असते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सकारात्मक राहा, प्रेरित राहा आणि तुमच्या नियतीवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.